Virat Kohli R C B सोडणार, Virat Kohli I P L सोडणार. रविवारपासून या बातम्या सोशल मीडियावर दिसायला लागल्यात. एकतर कोहली आणि रिटायरमेंट हे कनेक्शन धक्कातंत्राचं आहे. म्हणजे कसं तर टीम इंडियानं दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला, कोहली त्या मॅचमध्ये प्लेअर ऑफ the match ठरला आणि त्यानं त्याच मॅचच्या प्रेझेंटेशन सेरेमनीमध्ये रिटायरमेंट जाहीर केली. कोहली इंग्लंड विरुद्धच्या टेस्ट सिरीजमधून कमबॅकची तयारी करत होता, त्यानं टीम जाहीर होण्याआधीच रिटायरमेंट घेतली. आता तो ऑस्ट्रेलियात होणारी वन डे सिरीज खेळणार असला तरी त्यानंतर खेळेल का नाही माहीत नाही. अशातच एका बाजूला वन डे रिटायरमेंटच्या चर्चा असताना आणखी एक चर्चा सुरू झाली, कोहली आरसीबी सोडणार अशी चर्चा होण्याचं कारण होतं एक बातमी, कोहलीनं आरसीबी सोबतचं कॉन्ट्रॅक्ट साईन केलं नाही अशी. पण ही बातमी नक्की आहे काय, या बातमीचा अर्थ काय आणि या चर्चा का होत आहेत तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आता कॉन्ट्रॅक्ट साईन न केल्याची बातमी आहे काय, तर रेव स्पोर्ट्सचे पत्रकार रोहित जुगलान यांनी एक बातमी दिली की विराट कोहलीनं दोन हजार सव्वीसच्या I P एलसाठी रॉयल चॅलेंजर्स बँगलोर सोबतचं आपलं कमर्शियल कॉन्ट्रॅक्ट रिन्यू केलेलं नाही. या बातमीनंतरच सगळीकडे चर्चा सुरू झाली, कोहली आरसीबी सोडणार किंवा कोहली I P L सोडणार. पण या बातमीचा अर्थ समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. कुठलाही प्लेअर I P L खेळताना आपल्या फ्रँचाईज सोबत दोन कॉन्ट्रॅक्ट करतो. एक कॉन्ट्रॅक्ट असतं प्लेइंग कॉन्ट्रॅक्ट आणि दुसरं कॉन्ट्रॅक्ट असतं कमर्शियल कॉन्ट्रॅक्ट. प्लेइंग कॉन्ट्रॅक्टमध्ये प्लेअरची सॅलरी, त्याला मिळणारे bonus, medical coverage, travel, performance bonus, player किती काळ खेळणार या सगळ्या गोष्टी ठरतात. हे प्लेइंग कॉन्ट्रॅक्ट प्लेअर आणि त्याची फ्रँचाईज किंवा टीम ओनर यांच्यातच असतं. त्यात मेगा ऑक्शनमध्ये कुठल्याही प्लेअरला एखाद्या टीमनं घेतलं तर ती टीम पुढच्या मेगा ऑक्शनपर्यंत त्या प्लेअरसोबत निगोसिएशन करून त्याचं प्लेइंग कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करते. आता कोहलीशी संबंधित बातमी आहे ती कमर्शियल कॉन्ट्रॅक्टबद्दलची. हे कॉन्ट्रॅक्ट फ्रँचाईज आणि मीडिया एजन्सी किंवा ब्रॉडकास्टर सोबत असतं. त्यात त्या त्या टीमच्या प्लेयर्सच्या जाहिराती, ब्रॉडकास्टिंग राईट्स, ब्रँड लोगोज, प्लेयर्सचे फोटो वापरणं, मार्केटिंग ॲक्टिव्हिटीज, रेव्हेन्यू शेअरिंग या सगळ्या गोष्टी असतात. सोप्या शब्दात सांगायचं तर आरसीबीचे प्लेअर किंगफिशरच्या जाहिरातीत दिसणार की नाहीत, फक्त जाहिरातीत दिसणार की इव्हेंटमध्ये पण दिसणार, या सगळ्या गोष्टी या कॉन्ट्रॅक्टमधून ठरत असतात. यात प्लेअरची भूमिका महत्त्वाची असते कारण तो त्या टीमसोबत ब्रँडचा सुद्धा चेहरा होणार असतो. अर्थात या कॉन्ट्रॅक्टमध्ये असाही नियम असतो की कुठल्याही टीमच्या एकाच प्लेअरला जाहिरातीत घेता येणार नाही, तर तीन चार प्लेयर्सला घ्यावा लागेल. पण आरसीबी सोबतचं हेच कमर्शियल कॉन्ट्रॅक्ट विराट कोहलीनं साईन केलं नाही अशी बातमी आहे. आता या बातमीत तथ्य असलं तर कोहली I P L खेळेल पण जाहिरातीत दिसणार नाही. आता याचा अर्थ Kohli fix I P L खेळणार असा घ्यायचा का, तर इथे एक पण आहे. आरसीबीला अठरा वर्षांचा इतिहास. या अठरा वर्षात आरसीबी कडून बरेच प्लेयर्स खेळले, पण आरसीबीचा सगळ्यात मोठा स्टार किंवा आरसीबीला पॉप्युलर करणारा सगळ्यात मोठा ब्रँड कुठला, तर अर्थात विराट कोहली.
आता हाच विराट कोहली आरसीबीच्या जाहिरातीमध्ये दिसणार नसेल तर आरसीबीकडे ब्रँड्स येणार नाहीत आणि कोहली आरसीबीच्या जाहिरातीत दिसणार नसेल तर याचाच अर्थ कोहली आरसीबी ब्रँड सोबत डिस्कनेक्ट होतोय. साहजिकच प्रश्न पडतो, याची कारणं काय? कोहली आरसीबी पासून डिस्कनेक्ट होण्याचं पहिलं कारण अर्थातच चर्चेत येतं स्टॅम्पेडचा राडा. अठरा वर्षांनी दोन हजार पंचवीस मध्ये आरसीबीनं I P L जिंकले. सगळ्या I P एलमध्ये खतरनाक खेळले, घासून झालेली फायनल सुद्धा रीतसर जिंकली आणि आरसीबी पुढे चॅम्पियन्सचा शिक्का लागला. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी बँगलोरमध्ये आरसीबीची व्हिक्टरी परेड काढण्यात आली. चिन्नास्वामी स्टेडियमवर आरसीबीच्या सेलिब्रेशनचा कार्यक्रम होता. या व्हिक्टरी परेडसाठी फॅन्सची प्रचंड गर्दी झाली. त्यानंतर चिन्नास्वामी स्टेडियमच्या दारातच चेंगराचेंगरी झाली, ज्यात अकरा लोकांचा मृत्यू झाला, छप्पन्न लोक जखमी झाले. त्यानंतर नियोजन नसताना परेड घेतल्यानं आरसीबीच्या मॅनेजमेंटमधल्या काही जणांवर गुन्हे दाखल झाले, काही जणांना अटक सुद्धा झाली. एफ I आरमध्ये कोहलीचं नाव येणार का इथवर चर्चा झाल्या. त्यानंतर कोहलीनं या सगळ्या प्रकारावर दुःख व्यक्त केलं, पण सोशल मीडियावर आणि पब्लिक प्रेझेन्समध्ये मात्र त्यांना आरसीबी पासून अंतरच राखलं. हा स्टॅम्पेडचा राडा आरसीबीच्या ब्रँडला धक्का पोहोचवणारा होता आणि सोबतच विराट कोहली या ब्रँडला सुद्धा. त्यामुळेच कोहली आरसीबीच्या जाहिराती, इव्हेंट्स यापासून लांब राहणार का या चर्चा होताना दिसतायत. दुसऱ्या बाजूला आरसीबी विकली जाणार का हा प्रश्न सुद्धा आहे. चेंगराचेंगरी, त्यानंतर दाखल झालेले गुन्हे या सगळ्या गोष्टी बघता आरसीबी टीम विकली जाईल, टीमला नवा मालक येईल या चर्चा फुल फॉर्ममध्ये आहेत. अगदी सीरम इन्स्टिट्यूटच्या आदर पुनावाला यांनी सुद्धा आरसीबीच्या व्हॅल्युएशन बद्दल एक ट्विट केलं, त्याचीही जोरदार चर्चा झाली. आता समजा आरसीबीला दुसऱ्या मालकाने किंवा कंपनीने विकत घेतलं तर टीमच्या नावापासून बऱ्याच गोष्टी बदलताना दिसू शकतात, जे डेक्कन चार्जर्स आणि सनरायझर्स हैदराबादमध्ये झालं होतं. आता आरसीबी I P एलच्या पॉप्युलर टीम्सपैकी टॉपच्या टीममध्ये आहे. तिचं नाव बदलण्याची रिस्क कोण घेणार असा प्रश्न पडत असला तरी एका चेंगराचेंगरीच्या घटनेमुळे याच ब्रँडला धक्का पोचला आहे हे विसरून चालत नाही. त्यामुळे आरसीबीची आयडेंटिटीज बदलणार असेल तर कोहली या बदलत्या आयडेंटिटी सोबत थांबेल का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यात कोहलीचा एक जुना व्हिडिओ सुद्धा आता व्हायरल होतोय. आरसीबीच्या एका इव्हेंटमध्येच बोलताना तो म्हणाला होता, once I am done you will not see me for a while. आता कोहली खेळणं कधी थांबवणार याचं उत्तर कोहलीकडेच असलं तरी कोहलीचा मागच्या अठरा वर्षात एक गोल फिक्स होता, I P L जिंकणं. तेच स्वप्न कोहलीनं दोन हजार पंचवीस मध्ये पूर्ण केलं आणि ट्रॉफी उचलली. त्यामुळे कोहलीनं अल्टिमेट गोल मिळवला आहे का ही चर्चा आहेच. कोहलीनं हीच गोष्ट चोवीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यावर सुद्धा केली होती. कोहलीला I P एलमध्ये जी गोष्ट सिद्ध करायची होती ती कोहलीनं केली आहे. त्यामुळे हा वन्स I am done वाला पार्ट आत्ताच आहे का याची शक्यता आहेच. पण कोहली I P L सोडण्याची किंवा कोहली आरसीबीला सोडण्याची शक्यता किती आहे तर यात एक गोष्ट समजून घ्यावी लागते, ते म्हणजे कोहलीनं आरसीबी सोडली तर पर्यायानं कोहलीनं I P L सुद्धा सोडली. कारण मागचे अठरा सीझन कोहलीनं लॉयल्टी जपली. दुसऱ्या टीम्सकडून ऑफर येण्याच्या चर्चा, ऑक्शनमध्ये आला तर काहीच्या काही किंमत मिळवण्याची संधी, हे सगळं असूनही कोहलीनं लॉयल्टी ही गोष्ट सगळ्यात मोठी असल्याचं आणि आपण जोवर I P L खेळतोय तोवर आर सी बी कडूनच खेळणार हे अनेकदा सांगितलंय. कोहलीचा I P एलमध्ये फारसा लीन पॅच आला नाही, पण त्याच्या कॅप्टन्सीमध्ये त्याला आर सी बीला I P L जिंकवता सुद्धा आली नाही. पण म्हणून आर सी बीनं कोहलीला बाजूला केलं नाही. आता आर सी बीला आपली ब्रँड व्हॅल्यू टिकवायची गरज आहे. चेंगराचेंगरीच्या घटनेमुळे ब्रँड म्हणून जो सेटबॅक बसलाय तो भरून काढायचा आहे आणि अशा वेळी कोहली हीच त्यांची सगळ्यात मोठी ताकद आहे. जर कोहली सीझन सुरू होण्याआधीच बाजूला झाला तर याचा थेट धक्का आर सी बी ब्रँडला बसतो, ज्यातून रिकव्हर होणं आर सी बीसाठी अवघड जाऊ शकतं. त्यामुळे इतक्या वर्षांची लॉयल्टी आणि इतक्या वर्षांनी आलेल्या ट्रॉफीचं कौतुक म्हणून तरी कोहली खेळेल हीच शक्यता जास्त आहे. जाहिरातीत दिसला नाही तरी मैदानात दिसेल आणि तेही फक्त आर सी बीसाठी. पण अर्थातच धक्कातंत्राचा अंदाज आत्ताच लावता येणार नाही. तुम्हाला काय वाटतं, कोहली I P L खेळेल की इथंही I am done म्हणेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.